मुसलमान लोकांना भारतामध्ये हिरव्या झेंड्याचं राज्य पाहिजे, तर हिंदू लोकांना भगव्या झेंड्याचं राज्य पाहिजे. मुळात भगव्या झेंड्याच्या माग लपलेला रक्तरंजित इतिहास आणि हिरव्या झेंड्याच्या मागे लपलेला रक्तरंजित इतिहास भारताचे तुकडे करू पाहतोय का पुन्हा, हा विचार मनामध्ये आणतोय. परवाच्या दिवशी मुंब्रामध्ये इम्तियाज जलील यांनी मुंब्राच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हिरवा करण्याचा स्टेटमेंट दिलं. मुळात ह्या लोकांना इथं त्यांच्या त्यांच्या धर्माचं राज्य आणायचं आहे. भारताची राज्यघटना ही त्यांच्या डोळ्यात खुपत आहे. इथं असणार भारताच्या राज्यघटनेनी निर्माण केलेलं जे सेक्युलर राज्य आहे, हे सेक्युलर राज्य मुस्लिमांना आणि हिंदुत्ववाद्यांना अर्थात ब्राह्मणवाद्यांना खुपत आहे, त्यांना हे राज्य नको आहे. मुळात ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली त्यावेळेस भारतामध्ये राहणाऱ्या मुसलमानांनी आम्ही हिरव्या झेंड्याचं राज्य इथं आणू, अर्थात मुस्लिम धर्माचं राज्य इथं आणू म्हणून भारतात आश्रय घेतला नव्हता. तर दुसरीकडे आम्ही भगव्या ध्वजाचं राज्य आणू, अर्थात भगवा ध्वज हा बुद्धाचा ध्वज आहे, त्याच्याशी वर्तमानातील हिंदुत्ववाद्यांचा आणि ब्राह्मणवाद्यांचा काही काडीचाही संबंध नाही. तरी पण आज भगव्या झेंड्याला घेऊन उड्या मारणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना मी हे सांगू इच्छितो, तुमची स्वतःची आयडेंटिटी थोडी बाहेर काढा. भगवा ध्वज ही तुमची आयडेंटिटी नाहीये, तुमची सांस्कृतिक ती ओळख नाहीये. तुमची सांस्कृतिक ओळख, तुमची सांस्कृतिक लायकी भारतीय समाजाच्या पुढे सिद्ध करा. भगवा ध्वज, भगवा रंग, भगव्या ध्वजाचं त्यागाचं प्रतीक हे बुद्धाच्या संस्कृतीतून आलेलं आहे, बुद्धाच्या धम्मातून आलेलं आहे. त्यामुळं तुमचा त्याच्यावर कुठलाही नैतिक अधिकार नाही आहे. तरीही तुम्ही जर त्या भगव्या ध्वजाच्या आडून भारताला हिंदू राष्ट्र बनवू पाहत असाल आणि हिरव्या झेंड्याच्या माध्यमातून किंवा हिरव्या झेंड्याच्या आडून जर कोणी भारताला मुस्लिम राष्ट्र बनवू पाहत असेल तर तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे.
तुम्ही या देशाला कितीही धर्मराष्ट्र म्हणून घोषित करण्याचा प्रयत्न करा, जोपर्यंत या देशाचं संविधान जिवंत आहे तोपर्यंत तुम्हालाच नाही, तुमच्या 17 पिढ्यांना सुद्धा ना हा देश मुस्लिम बनवता येईल, ना हा देश हिंदू राष्ट्र बनवता येईल. त्यामुळे हिंदू राष्ट्र आणि मुस्लिम राष्ट्र बनवण्याचा मानस घेऊन पॉलिटिकली दृष्ट्या मुस्लिमांनी आणि बीजेपीच्या भक्तांनी सुद्धा भारतामध्ये जे स्तंभ मानवलेलं आहे धर्माचं, यावर एक ना एक दिवस नक्कीच लगाम लागेल. आज मुस्लिम लोक मुस्लिम धर्माच्या नशेमध्ये जगतायत, तर हिंदू लोक ब्राह्मण धर्माच्या नशेमध्ये जगतायत. ज्या दिवशी या दोघांच्याही धर्माची नशा उतरली जाईल त्या दिवशी यांना मात्र स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होईल. आणि ज्या दिवशी लोकांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होईल, धर्माची नशा उतरेल, त्या दिवशी मात्र हिंदू धर्मात हिंदुत्ववाद्यांना सुद्धा आणि मुस्लिमांना सुद्धा भारत हा माझा देश आहे म्हणण्याशिवाय पर्याय राहणार नाही. यातून साध्य काय होणार आहे? इतिहासामध्ये साध्य काय झालेलं आहे? इतिहासामध्ये साध्य इतकंच झालंय की भारताचे वेळोवेळी तुकडे झालेले आहेत हिंदू आणि मुसलमानांमुळे. 1947 ते 50च्या दरम्यान, 45 ते 50च्या दरम्यान जर बाबासाहेब आंबेडकर नावाचा बुद्धिवादी माणूस या देशाच्या पटलावर अस्तित्वात नसता तर हा देश शेकडो तुकड्यांमध्ये विभागला गेला असता. आज जी अवस्था पाकिस्तानची आहे, आज जी अवस्था पाकिस्तानची आहे तीच अवस्था हिंदुस्थानची सुद्धा झाली असती जर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या इतिहास पटलावर विराजमान झाले नसते. भारत हा देश उदयास आला नसता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते. भारत हा देश उदयात आला नसता आणि या देशाचे शेकडो तुकडे झाले असते. प्रत्येक संस्थानांनी स्वतःचा झेंडा हातामध्ये घेऊन धर्माची मिरासदारी इथं मिरवल्या गेली असती. आज ज्या पद्धतीनं पाकिस्तान बर्बाद झालेला आहे त्याच पद्धतीनं भारत सुद्धा जर नसता तर हिंदुस्थान सुद्धा बर्बाद झाला असता. आज हा देश एकसंघ आहे. आज ह्या देशाची विश्वामध्ये ओळख आहे. ती ओळख तुमच्या धर्मांमुळे नाही, तर ती ओळख बुद्धाच्या सिद्धांतामुळे आहे, ज्या बुद्धाच्या सिद्धांतांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये नमूद केलं आणि भारत हा एकसंघ ठेवला.
ह्या एकसंघ भारताला तोडण्याचं काम हिंदू आणि मुसलमानांच्या माध्यमातून होत असेल तर खरंच भगवाधारी आणि हिरवेधारी दोघही या देशासाठी घातक आहेत, दोघही या देशासाठी देशद्रोही आहेत. ही भूमिका सेक्युलरवाद्यांनी घेणं काळाची गरज आहे. धर्माचं स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे. तुम्हालाही तुमच्या धर्माचं स्वातंत्र्य आहे, त्यांनाही त्यांच्या धर्माचं स्वातंत्र्य आहे, पण ते स्वातंत्र्य तुम्हाला तुमच्या घराच्या उंबऱ्यापर्यंत आहे. तुम्ही तुमच्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर आल्याच्या नंतर तुमच्या धर्माची मिरासदारी, तुमच्या धर्माची ठेकेदारी, तुमच्या धर्माची मुजोरी इथं चालणार नाही. हा देश कधीही हिरवा नव्हता, हा देश भगवा मात्र नक्की होता आणि तो हिंदुत्ववाद्यांचा नाही तर तो बुद्धाचा देश म्हणून होता. त्यामुळं या देशामध्ये जर कोणी भविष्यामध्ये टिकून राहील तो ना हिरवा राहील ना भगवा राहील. आधुनिक भारताच्या जडणघडणीने जो राष्ट्रध्वज निर्माण केलेला आहे तो राष्ट्रध्वज धम्मचक्रांकित तोच या देशाचा भविष्यातील ओळख राहील. हिरवा आणि भगवा तुम्ही तुमच्या घरामध्ये नेऊन ठेवा आणि जर भारतीय म्हणून तुम्हाला इथं जगायचं असेल तर तुम्हाला राष्ट्रध्वजाशिवाय, तेही धम्मचक्रांकित राष्ट्रध्वजाशिवाय दुसरा पर्याय नाही. इथं जर कोणी हिरवं राज्य आणू पाहत असेल, कुणाला भगव्याला राज्याचे डोहाळे लागले असतील तर दोघांचाही गर्भपात केल्याशिवाय ही राष्ट्रध्वजाला मानणारी लोक शांत बसणार नाहीत. विनंती एवढीच आहे की तुम्ही तुमचा गर्भपात राष्ट्रध्वजाला मानणाऱ्या लोकांनी करू नये याची काळजी घ्या. तुमचा गर्भपात करायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळं धर्माचं स्तोम वाजवत असताना, वाढवत असताना, धर्माचा गर्भ वाढवत असताना तो गर्भ सुद्धा नैसर्गिक वाढला पाहिजे याची काळजी घ्या. अन्यथा दोघांचाही गर्भपात करून हा देश, हे राष्ट्र भारत राष्ट्र म्हणून भविष्यामध्येही उभं राहील आणि आजही उभं आहे. त्यामुळं धर्माच्या गारद्यांनी आता तुमचा धर्म घरामध्ये ठेवा आणि भारताचे नागरिक म्हणून इथं जगायला शिका, अन्यथा तुमचा गर्भपात करायला वेळ लागणार नाही.